हाय, आपण minimalist असावं या मताचा मी आहे. मिनिमलिस्टिक लाईफस्टाईल तुम्ही डेफिनेटली ऐकलं असेल. मिनिमलिस्टिक हा शब्द आपण ऐकला की आपण त्याचा मिनिमम या शब्दाशी लगेच संबंध लावतो आणि मग आपल्या डोक्यात कमी, कमीत कमी, अपुरं, जेमतेम असे शब्द येतात, जे काही आपल्या मनात फारशी चांगली भावना तयार करत नाहीत. पण मिनिमलिझमचा कमी या शब्दाशी काहीही संबंधच नाही आहे. मिनिमलिस्टिक लाईफस्टाईल किंवा minimalist approach आयुष्याबद्दल असणं हे खरं तर फार फायद्याचं आहे आणि आपल्याला पुढे घेऊन जाणार आहे. कारण सांगतो काय आहे, आज आपल्यासमोर प्रत्येक गोष्टीला पर्याय आहेत, अगणित पर्याय आहेत. जर का आपल्याला काय हवं आहे, आपली गरज काय आहे ते जर का आपण ओळखलं नाही तर आपण ह्या सगळ्या गोष्टींच्या मागे लागू आणि आपल्या हातात काहीच येणार नाही. बरं, सतत आपण दुसऱ्यांबरोबर तुलना करत राहू, सतत आपल्याकडे काहीतरी कमी आहे अशी भावना तुमच्या मनात घर करून राहील आणि हे हेल्दी नाही आहे. म्हणजे आपल्या मेंटल हेल्थसाठी हे अतिशय धोकादायक आणि त्रासदायक असू शकतं. सो आज आपण मिनिमलिस्टिक लाईफस्टाईल काय आहे हे पाहूया. Minimalist असणं म्हणजे आपल्याला आयुष्यात नेमकं काय हवंय, आपली गरज काय आहे ते ओळखणं, ते समजून घेणं आणि ते मिळवायच्या मागे लागणं. मिनिमलिझमचा ॲक्च्युली खर्च किंवा पैसे यांच्याशी डायरेक्ट काहीही संबंध नाही आहे. जर का तुम्हाला मिनिमलिस्टिक लाईफस्टाईल सुरू करायची असेल तर सगळ्यात पहिलं आणि सगळ्यात सोपं, तुमच्या कपाटातल्या गोष्टी, तुमच्या टेबलावरच्या गोष्टी, तुमच्या रोजच्या वापरातल्या गोष्टींकडे नीट पहा. गेल्या 6 महिन्यात त्यातल्या जर का कुठल्या गोष्टी तुम्हाला लागल्या नसतील तर त्या पुन्हा लागायची शक्यता फार कमी आहे. एक तर त्या तुमच्या विस्मृतीत गेल्या असतील, तुमच्या ते लक्षातही नसणार आहे की ते तुमच्याकडे आहे, त्यामुळे त्यासाठी तुम्ही त्याचा शोध घ्याल ही शक्यता फारच कमी. सो त्या चांगल्या गोष्टी, वापरातल्या गोष्टी कोणाला तरी देऊन टाका, ज्याच्यामुळे त्याची गरज भागेल, ज्याची त्याला गरज असेल. अहो, थोडं पुण्य मिळवायची ही सुवर्णसंधी आहे, सोडू नका. तसंही रिसर्च म्हणतो की आपल्या कपड्यांपैकी 25 ते 30% फक्त कपडे हे आपण परत परत वापरत असतो. बाकी आपलं ते भरलेलं कपाट बघायला फक्त आपल्याला आवडतं, पण त्याचा वापरण्याशी फारसा संबंध येत नाही. सो हा सोर्स जो आहे खरेदीचा तो आपण कमी करण्याकडे भर देऊया. ज्या गोष्टी आपल्याला हव्या आहेत, ज्या गोष्टी लागणार आहेत त्या मात्र जरूर आणाव्यात, त्यावर खर्च करावा. त्याबद्दल काही मिनिमलिझमचा त्याचा संबंध नाही आहे. पण फोकस्ड राहणं आणि आपल्या गरजा ओळखणं हे मात्र फाउंडेशन आहे मिनिमलिझमचं. ह्या तुम्हाला नको असलेल्या गोष्टी जेव्हा तुम्ही कोणाला देऊन टाकता ना, तेव्हा जेन्युइनली बरं वाटतं, हलकं वाटतं, मोकळं वाटतं. हळूहळू आपल्याला क्लॅरिटी यायला लागते की आपल्याला एक्झॅक्टली काय हवं आहे, काय नको आहे, आपल्याला आवडतं आहे काय, आपल्या आयुष्यात मिसिंग काय आहे, वगैरे वगैरे. या गोष्टींसाठी आपला विचार सुरू होतो, नाही तर आपण नाही विचार करत फार या गोष्टींचा. आयुष्यातला गोंधळ संपवणं ना हे फार महत्त्वाचं आहे आणि minimalist होण्याचा सगळ्यात मोठा फायदा म्हणजे आयुष्य डिक्लटर करणं, आयुष्यातला गोंधळ संपवणं. आता आयुष्यातला गोंधळ म्हणजे काय, तर आपल्या वाईट सवयी बदलणं. आपल्याला माहिती असतात आपल्या वाईट सवयी, पण आपण त्या दुर्लक्ष करतो. सो वाईट सवयी बदलणं, नाही म्हणायला शिकणं, एक बाउंड्री आखणं, आपल्या प्रायोरिटीची एक चौकट आखणं, सगळ्यात महत्त्वाचं आपल्याला प्रश्न विचारणं की आपल्याला काय आवडतं आहे, आपल्याला काय आवडत नाही आहे, आपली ग्रोथ कशात आहे, कुठल्या गोष्टींसाठी आपण आउटग्रो झालो आहे. काही काही सवयी उगाचच लहानपणापासूनच्या आपण आपल्या घेऊन मोठे होत असतो, त्या सवयी बदलायला पाहिजेत. काही गोष्टींसाठी तुम्ही आउटग्रो होता ते ओळखलं पाहिजे. काही मनात गोष्टी करायच्या राहून गेलेल्या असतात, कारण काही नसतं, तुम्ही का करत नाही आहे त्याचं, then what is holding you back, त्याबद्दल विचार करा, ते करायला सुरुवात करा. अहो, खरी श्रीमंती ही गरजा कमी करण्यात आहे. खूप पैसे असणं म्हणजे श्रीमंती नाही आहे, तर रोज आनंदी असणं आयुष्यात ही श्रीमंती आहे. आयुष्य सिम्पल असणं ही श्रीमंती आहे आणि ती आपल्याला मिनिमलिस्टिक अप्रोचने मिळवता येते. एकदा आपल्या आयुष्यात कुठल्या गोष्टींना महत्त्व आहे आणि कुठल्या गोष्टींना महत्त्व नाही हे एकदा आपण ओळखलं ना की आपण let go करायला लागतो, डिस्ट्रॅक्ट होणं आपलं बंद होतं आणि ह्या दोन गोष्टींमुळे आपली एनर्जी वाचायला लागते, जी एनर्जी तुम्ही तुमच्या महत्त्वाच्या गोष्टींवरती खर्च करायला लागता, ज्यामुळे तुमची प्रॉडक्टिव्हिटी वाढते. हे एकात एक एकात एक सगळं आहे. हे सुरू केल्याशिवाय आपल्याला त्याचा अंदाज येणार नाही, पण हे करता येतं एवढं मात्र नक्की. मला थोडाफार तरी अनुभव याचा काही गेल्या महिन्यात आलेला आहे की खरंच एनर्जी आपण वाचवू शकतो. आणि एनर्जी वाचवणं म्हणजे फिजिकल फक्त नाही, डोकं आपलं शांत राहतं, आपला विचार डोक्यातला वाढतो आणि कॉन्शियसली आपण विचारपूर्वक काही गोष्टी करायला लागतो. अहो, जगातली सगळ्यात दोन यशस्वी माणसं, एक स्टीव्ह जॉब्स आणि मार्क झकरबर्ग, हे दोघे मिनिमलिस्टिक लाईफस्टाईलचे अगदी म्हणजे ब्रँड अँबॅसेडर आहेत.
स्टीव्ह जॉब्स यांचा ब्लॅक टर्टलनेक आणि जीन्स जगप्रसिद्ध आहे. असं म्हणतात की त्यांच्याकडे ते 100पेक्षा जास्त होते <laughs> ब्लॅक टर्टलनेक आणि जीन्स. त्यांच्या मते कपडे कुठले घालायचे याला फारसं महत्त्व नव्हतं. सो हा त्यांनी एक सोपा त्याला मार्ग निवडला. मार्क झकरबर्गलाही तुम्ही बघाल तर बहुतेक वेळेला तो अशा सॉलिड राऊंड नेक टी शर्ट्समध्ये तुम्हाला दिसेल, अनलेस कुठल्या फंक्शन किंवा कॉन्फरन्समध्ये वगैरे असेल तर गोष्ट वेगळी आहे. पण त्यांच्या मते कपड्यांना एका लिमिटच्या पुढे महत्त्व नाही आहे. आता हा प्रत्येकाचा मुद्दा आहे, प्रत्येकानेच कपड्याला महत्त्व देऊ नये असं काही कोणी म्हणत नाही आहे, पण काही गोष्टी ह्या कॉन्शियसली आपण आपल्या लाईफस्टाईलप्रमाणे, आपल्या प्रोफेशनप्रमाणे करायला सुरुवात केली पाहिजे, तर मिनिमलिस्टिक अप्रोच आपल्याला योग्य पद्धतीने आयुष्यात पुढे घेऊन जाऊ शकेल, एवढं नक्की. मिनिमलिझमचा अर्थ असा नाही आहे की छोट्याशा घरात तुम्ही राहा, चार कपडे जोडीतच राहा, अजिबात नाही. तुमच्या गरजा ओळखा, तुमच्या आयुष्यात आनंद देणाऱ्या गोष्टी ओळखा, त्यावर तुमचा वेळ खर्च करा, त्यावर तुमचा पैसा खर्च करा. सगळ्या गोष्टींच्या मागे लागू नका. ह्यानी केलं म्हणून मला ते पाहिजे, त्याच्याकडे ते आहे म्हणून मला ते हवं आहे, याच्यात आयुष्य भयंकर गोंधळात तुम्हाला टाकतं. आयुष्य सिंपल असणं हे फार गरजेचं आहे. अशा पद्धतीने तुम्ही एकदा विचार करायला लागलात ना की छोट्या छोट्या गोष्टींकडे पण तुम्ही लक्षपूर्वक बघायला लागाल, आपल्या वस्तूंची जास्त काळजी घ्यायला लागाल, आपल्यातला लहरीपणा कमी होईल. काही वेळेला आपण इम्पल्सिव्हली जे वागतो ना ते कमी होईल, कारण विचार आपला वाढेल. जाता जाता एक दोन गोष्टी तुम्हाला सांगतो. माझ्याकडे क्रॉस कंपनीचं पेन आहे जे 1986 साली मला माझ्या मावस भावाने गिफ्ट केलं होतं. जूनच महिना होता, म्हणजे आज जवळपास किती 24 आणि 38 वर्ष झाली मी ते आज वापरतोय. अतिशय उत्तम स्थितीत आहे. 1998मध्ये शिल्पा अपूर्व म्हणजे माझी बहीण आणि मेवणा यांनी लग्नात आम्हाला टायटनचं घड्याळ दिलं होतं. PSI 2000 असं मॉडेल होतं त्याचं, ते मी आजही वापरतोय. 1994 साली मी बेनेटन कंपनीचे मोकॅझन्स घेतले होते, शूज, ते असे स्लिपॉन्स असतात ते, तेही मी आज वापरतोय. आणि ह्या तीनही गोष्टी अतिशय सुस्थितीत आहेत, मी त्या खूप छान सांभाळल्या आहेत आणि आजही त्या वस्तू मला वापरताना पुष्कळ आनंद देतात. मला सांगा, तुमच्याकडे एखादी खूप जुनी असलेली पण वापरात आजही असलेली सुस्थितीत असलेली कुठली वस्तू आहे आणि जी तुम्हाला आनंद देऊन जाते? मला कॉमेंट्समध्ये कळवा.
मला नक्की वाचायला आवडेल. आणि तुम्ही minimalist आयुष्यात व्हा असं मला वाटतंय. होऊन तर बघा, तुम्हाला तुमचेच त्याचे फायदे कळतील. आणि तुमच्या कुठल्या तरी एका मित्राला किंवा मैत्रिणीला हा व्हिडिओ शेअर करा, त्यांनाही हा विचार कळू दे आणि त्यांनाही विचार करायला तुम्ही प्रवृत्त कराल असं मला वाटतंय. सो भेटू लवकर. Thank you very much. Bye.